नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज दीपू आणि मी दोघंजण मिळून आज संडे असल्यामुळं बाहेर फिरायला आलेलो आहे. कुठं आलं हे पण तुम्हाला नक्की सांगतो आम्ही. तर दीपू काय म्हणते, दोन शब्द ऐकूया दीपूकडनं. आणि काय सांगायचं तुम्हाला, थोडंसं गार्डनचा बघू शकता कसं आहे गार्डन. कसं आहे, कोल्हापूरमध्ये गावाकडं असताना बाहेर जे फिरायचा आनंद मिळतोय तसं मुंबईमध्ये नाही भेटत. कारण असं आहे की कामानिमित्त आम्ही गाव सोडून इकडं आलोय. रविवारी एक दिवस मिळतोय, फिरायचं कुठं आणि घरातनं आवरायचं, बाजार करायला पाहिजे, घरातलं सगळं आवरायला पाहिजे. वेळ मिळाला तर बाहेर फिरायला यावायला पाहिजे. त्यात ह्यांचा संडेचा खूप बाजार असतात, घरात बसू देत नाहीत.
होय.
मग आम्ही आज बरेच दिवसांना बाहेर फिरायला आलेलो,
खूप दिवसांनी.
खूप दिवसांनी आलेले आहे. वाशीमध्येच आहे. वाशी सोडून आम्ही बाहेर जात नाही, कारण उन्हाचा तडाखा खूप आहे,
जाम ऊन आहे,
गरमी खूप आहे. आणि परवा गावाकडचे आई वगैरे सगळेजण आले होते, तर त्यांना घेऊन आम्ही गेटवे ऑफ इंडिया, सांताक्रूजचा जुहू बीच वगैरे सगळं फिरून आलो आम्ही.
खूप फिरलो,
पण आता आम्ही दोघं मिळून कुठं बाहेर जात नाही, मुलगा लहान आहे आणि उन्हाचा खूप मोठा तडाखा आहे बाबा. गरम म्हणजे एवढं होतंय काय सांगू. इथं आलं की गार्डनमध्ये आलं की थोडंसं थंड वाटतंय, बघू शकता.
दक्षू इकडे.
आणि इथं एक आमच्या दोन बॉलिवूडमधले दोन लोकांचं इथं घर आहे वाशीला, माहिती असलेलं तर तुम्हाला सांगतो मी, दीपू पण सांगेल, तर तुम्हाला मी त्यांचं नाव पण सांगतो. तर तुम्हाला मी पुढच्या कॅमेरामधनं दाखवतो, बघू शकता इकडं असं बसायला वगैरे बाकडा आहेत, दीप वगैरे तिथं बसलेत, झोपाळा पण आहे, बसून झोका घेऊ शकता. हे तर ॲक्युपंक्चर आहे, म्हणजे सकाळ सकाळी बिना चप्पल घालता ह्या रॅम्पवरनं फिरला, हे बघू शकता ॲक्युपंक्चर. हे बघा असं चालतात. हे बघा डोळ्यासाठी खूप भारी असते, त्यासाठी फिरत असतात. तर हे बघा शोचं झाड वगैरे कसं आहे तिकडं, मोठी मोठी बिल्डिंग आहेत राव. हे बघा इकडं विमान यायला लागलंय, तिकडं समोरून विमान येत आहे, तर सारखा इकडूनच विमान जातात. तर ही सेक्टर 28 वाशीमधला गार्डन आहे. तर मी तुम्हाला काय सांगायचं होतं की आम्ही कुठे राहतो, तर ही जास्त झाड दिसतात ना, ह्याचं पलीकडे सेक्टर 11 आहे, जुहू गाव म्हणून. आम्ही तिकडं मैदानकडे मैदानकडे राहतोय आम्ही. तर आम्ही फिरायला वगैरे ना इकडंच यावं लागतं, कारण जुहू गावचं मैदान आहे. रोज दक्ष वगैरे तिकडे खेळायला जातात, आजी वगैरे जवळ आहे घराजवळ म्हणून. तर थोडंसं लांब जायचं असेल तर आम्ही वाशीमध्येच येतो. इकडे वाशीमध्ये सेक्टर 28मध्ये जातोय आपण. आमच्या तुम्हाला एक सांगायचं होतं, रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख माहिती आहेत ना तुम्हाला? त्यांचं इथं शाळा आहे. ते शाळाचं नाव मला माहीत नाही, दीपूलाच विचारूया. होय दीपू, होय का दीपू? रितेश देशमुख सरांचं शाळेचं नाव काय?
Gold Chris.
Gold
Crest.
स्वतःच कॉलेज आहे ना त्यांचं?
हो, इथेच आहे बाजूला.
हां,
इकडेच आहे बाजूला.
होय ना. आणि कोणाचं इथं हे आहे?
शंकर महादेवन सर यांचं पण घर आहे इकडे.
होय ना.
हो.
शंकर महादेवन सरांचं पण इथं घर आहे. ते कुठं आहे दीपू?
इथेच आहे या लाईन.
ह्या लाईनला, समोरच्या लाईन आहेत ना, इथं पूर्णपणे सगळी मोठी मोठी लोक, श्रीमंत लोक राहतात इकडे. काय आमच्यासारखे गरीब नाही राहत. आम्ही राहतोय जुहू विलेजमध्ये राहतो. म्हणजे विलेज म्हणजे काय दीपू?
गाव.
गाव. गाव राहतोय, पण फक्त सिटीमधला गाव आहे.
हो.
गावातलं गाव नाही, सिटीमधलं गाव. होय का नाही?
म्हणजे सिटीच निम्मा.
हां, निम्मा सिटी.
हो.
दक्ष बघा असं छान खेळतोय म्हणून घेऊन येतोय मी.
हे तोडायचं नाही.
जसं वेळ मिळेल तसं त्याला घेऊन येतोयच आम्ही, होय ना?
तोडायचं नाही.
आणि बघा झोपाळ, ए मुलं पडतात तसे बघायला पाहिजे असं. हे बघा, खूप म्हणजे कसं आहे माहिती आहे का, नवी मुंबईमध्ये दीपू जास्तीत जास्त स्वच्छता खूप आहे ना, खूप स्वच्छ आहे.
हो.
असं गार्डनमध्ये लोक संध्याकाळी येऊन बसतात. हे बघा मुलांसाठी कसं खेळ, प्ले ग्राउंड आहे पूर्ण असं शेवटपर्यंत आहे. बघू शकतो इकडं आमचा दक्ष. आम्ही दक्षला खेळू देत नाही, होय ना का?
हो.
तेवढंच लिमिटेड खेळलाय आता तो, खेळून झाला, आता जायचं घरी. बघू शकता इकडे असं आहे लोकेशन. एक महत्वाचं सांगायचं होतं दीपू, हे कोणतं मंदिर आहे का? हे स्वामीनारायणाचं मंदिर आहे. तर हे बघू शकता इकडं टेनिस स्टेडियम, टेनिस स्टेडियम. ए दीपू, रितेश देशमुख सरांचं गोल्ड क्रिस्ट हे जे तुम्हाला समोरचं इमारत दिसतंय ते रितेश देशमुख सरांचं शाळा आहे स्वतःचा,
ती शाळा ना गोल बॅक साइड. हो ना.
होय का नाही?
ए
काय लोक मस्त आहे ती पण हॉस. हे बघू शकता इकडं गार्डन मध्ये बघा, गार्डन. ह्या गार्डन मध्ये ना मंदिरासाठी फुलं लागतात देवाला, फुलबाग आहे हे.
टाटा.
हे बघू शकता इथं गाय आणि वासरू. दक्ष या, गाय आणि वासरू.
होय दीपू, ते कोणतं फुल आहे दीपू? हा
काय?
स्वस्तिक. हरण बघा, हरण हरण स्टॅच्यू है नाही. हे बघू शकता इकडं हत्तीचं पिल्ली. हे बघा इथं. दीपू मध्ये उभा का.
एलिफंट.
हा
हर साइड हो जाओ, फोटो खींचते हैं.
हे बघ.
छान आहे ना, पाणी पडत असेल ना इथे?
होय, वरून फाउंटेन पाणी पडते. असं गार्डन आहे. Thank you so much. गर्दी लई झालंय ग, सगळेजण कॅमेऱ्याकडे बघतात, होय का नाही?
हो. <laughs> हा ना.
हा, पण कोल्हापूरमध्ये असं कोणतं आहे सांग बघू.
काय गार्डन कुठलं आहे?
भरपूर आहेत ना.
कोल्हापुरात जास्त गेलेच नाही गार्डनला वगैरे.
मग
आम्हाला एकच टाउन हॉल तेवढंच माहिती आहे.
हा, मी कुठे गेलो माहिती आहे का?
सिप्याजवळच.
हुतात्मा पार्क.
हा, ते पण माहिती आहे.
हा, रंकाळ्याला नाही गेलं रे, काय करायचं.
<laughs> रंकाळ्याला गेलंय की.
एकदा गेलंय, एक दोन वेळा.
<laughs>
रंकाळ्याला नाही गेला, जायचं आहे तर रंकाळ्याला. वरच्या गार्डनला जाऊया, वरच्या. काय फिरायला?
कशाला जाऊया.
हा चल मग.
चला.
मी कोल्हापूरमध्ये ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये जॉबला होतो, नवी मुंबईला मी अप्लाय केलेलं, मुंबईसाठी आणि नवी मुंबईसाठी मी अप्लाय केलो होतो. तर त्यावेळी मला कोल्हापूरमधल्या मॅडम, डॉक्टर मॅडम सांगितलेलं, नवी मुंबई ही खूप स्वच्छ सुंदर बघण्यासारखं आहे. जसं त्यांनी सांगितलेलं त्याच पद्धतीने हा एरिया आहे. खूप स्वच्छ आणि खूप असं ग्रीन ग्रीन झोन आहे. इथंच असं गार्डनमध्येच तसं नाही आहे, तर सगळीकडे झाडं, पाणीचं व्यवस्था खूप भारी आहे. नवी मुंबई का आणि सानपाडा, नेरूळ, कामोठा, पनवेल, हे सगळे ऐरोली, कोपरखैरणे ही एरिया आहेत ना, खूप मस्त एरिया आहेत. तसे जुना मुंबई पण खूप चांगला आहे, पण थोडंसं गर्दी जास्त असते. मुंबईमध्ये थोडंसं सर्वाईव्ह होण्यासाठी किती दिवस लागतात, खर्च किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरनं मी एक व्हिडिओ बनवणार आहे मजेशीर. आणि मुंबई तुमच्यासाठी सेटल होण्यासाठी किती दिवस घेते, सेटल झाल्यानंतर काय पाऊल उचलायचं वगैरे सगळं आम्ही तुम्हाला नक्की सांगतो.
अब काय इकडं
आणि 2 तास 3 तास काढून आपण निवांतपणे फिरायचं म्हटलं तर थोडंसं डिफिकल्ट असतं मुंबईमध्ये. पण ते पण टाईम खूप मिळतात इथं फिरायला वगैरे मिळत असतं, असं काय नाही आहे. प्रायव्हेट जॉब करणाऱ्यांना पण खूप इकडं असं सुट्ट्या वगैरे खूप असतात, मिळत असतात. आणि जसं मी कोल्हापूरमध्ये प्रायव्हेट जॉब केलेलो 7 वर्ष रात्रंदिवस राहायचं पण त्यांच्याकडं, खायचं पण त्यांच्याकडं, असा होता. पण तिथं पण खूप सुट्टी मिळत होता, पण परमिशन वगैरे घ्यावं लागत होतं आणि मिळत होतं मला सुट्टी. तर इथं तसं नाही आहे, इथं नेम आहेत तर तुम्हाला सुट्टी घ्यावंच लागते, कंपल्सरी सुट्टी घ्यावंच लागते. आणि बघू शकता 5 मिनिट पण लागत नाहीत आपल्या बससाठी, जरा वेळ लागेल पण 5 मिनिट लागत नाही. 5-5 मिनिटाला एक विमान जातोय इथं. थोडंसं कल्चर खूप थोडंसं चेंज वाटतं इकडचं आणि गावाकडचं खूपच हे वाटतंय. गावाकडं असताना भारी वाटत होतं राव, पण कसं असतं माहिती आहे का, पोटासाठी जावं लागतं राव, राबावं लागतं, घरदार सोडावं लागतंय. स्वप्न काय सांगू, ज्यांचं तिथं गावातल्या गावातच दम बसलंय, गावात राहिलेलं लय भारी. मुंबई म्हणतात तसं तसं नाही आहे मला तरी वाटतंय. हा दीपू, मुंबई म्हटलं मी म्हणा लागलोय, होय का?
हम्म. हम्म. काय? काय?
गाव भारी का मुंबई भारी?
गावच भारी.
होय
हो, गावातल्यांना वाटतं शहर भारी, शहरातल्यांना वाटतं गाव भारी.
पण
पण गाव गाव भारी, गावाची तुलना कशाशी नाही होऊ शकत.
होय ना. हा जा, चप्पल घालून जा दक्षू माझी, जावा. आणि महत्वाचं कसं आहे, ही नुसता रील्स बघत असती, व्हिडिओ काढूया म्हणतोय मी, तर ही रिस्पॉन्स मला वट देईना झाल्या.
होय ना. हा. हो. दक्ष, इकडे इकडे इकडे.
आणि नुसता रील्स बघती, एखादा काय म्हणतोय मी, स्क्रिप्ट करायचा, जरा व्हिडिओ बनवायची काय पद्धत वगैरे मला सांगत नाही, ती पण शिकत नाही.
दक्षू, त्याला बोलव. इकडे. हो.
कधीतरी मूड आल्यानंतर व्हिडिओ बनवायचं.
इकडे.
तर खेळायला खेळू दे ना तू, आता कशाला जाऊ बघ काय.
ते नाही, त्या बेबीच मागायला येतो माहित आहे का? ते का ते बाळाच मागा लागलाय.
इकडे ये बाळा, आपण नवीन घेऊन येऊया, दुकानात आणूया. हा मोठा आणूया, मोठा आणूया, पण तू काळजी करू नको.
<laughs>
हा निम्यालाच राहिला. हे बघा मुंबई, गरिबांचा आहे, श्रीमंताचा आहे, सगळ्यांचा आहे. तिथं काम करणाऱ्याला काही कमी पडू देत नाही.
हम्म.
कुठेही काम करा, असं नाही मुंबईमध्ये काम करायला पाहिजे असं नाही, गावाकडे काम केलं तरी काही कमी पडत नाही. पण जर स्वप्न लई मोठं असेल तर मग काय करायचं, असं ठिकाणी येऊन रविवारी एक दिवशी सुट्टी घेऊन बाहेर फिरत बसायचं.
मुंबई.
जसं मी कोल्हापूरला जॉबला होतो, सकाळी 5ला उठणार, जिमला जाणार, पहाटे 5 वाजता जिमला जाणार, सकाळी 9 वाजता येणार, हॉस्पिटलला जॉबला जाणार, दुपारी 2ला येणार,
हम्म. उग.
असं होता. इकडे थोडंसं चेंज.
आणि आता आता आळस भरलाय.
होय,
5ला उठायचं सोडा, 8ला बी उठत नाही.
घरामध्ये झोपल्यानंतर
<laughs>
असं नाही ग, गावाकडचं फ्रेश वातावरण असतो. सकाळी रात्री लवकर जेवून झोपायचं आणि सकाळी करेक्ट किती वाजता उठतोय आपण?
हम्म. सकाळी पहाटे 5ला, 4ला.
अहो मॅडम, आमचं कामच संपतंय तिथं रात्री 12 आणि 1ला, आणि सकाळी 5ला उठून काय करायची? हा,
<laughs> ते तर आहेच.
मुंबईमध्ये आहे ना वस्तुस्थिती, रात्री 12 ते 1 वाजता झोपायचं, सकाळी 7 वाजलेलं कळत नाही, अंधार बुडक वाटतंय.
ते पण आहेच. आणि जाग पण येत नाही लवकर, काय माहिती. रात्रीच 12 वाजलेलं पण नाही कळत. <laughs> कसा टाइम.
गावाकडं भूक लागले म्हणून मी जेवत होतो, आता इथं आल्यापासून टाइम झालाय म्हणून जेवतोय.
हा. हो.
असो, आणि एक व्हिडिओ बनवायचा आहे दीपू, नवीन कुणी मुंबईला येणार असेल तर खर्च किती, काय करायला पाहिजे, काय कसं राहायला पाहिजे, कुठं राहायला पाहिजे, काय काय खायला पाहिजे, कसं खायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवरचा एक व्हिडिओ बनवूयात आपण.
हम्म. हा. हम्म. हा. हम्म. हम्म. चालेल.
हा, कॅमेऱ्यामध्ये बघून बोल ना तू, तिथं सारखं दुसरीकडे बघायला, पोरी सेल्फी काढायला लागत आणि तू त्या पोरींच्याकडे बघायलेस, कसं चालायचं?
हो, नक्की. दक्ष. मी कशाला बघू पोरींच्याकडे.
आमच्या ऑडियन्स आमच्या काय म्हणतात भावनांशी जोडलेल्या व्यक्तींशी आपण बोलायला लागलोय आता, इथे इथे लक्ष दे.
हो.
पोरी सेल्फी काढतील, येतील जातील, किती पोरी येतील जातील, सेल्फी काढतील.
हम्म. कशावरून मी त्यांच्याकडे बघत होतो?
सहजपणे बघितलं मी तुला.
म्हणजे तुमचं बी लक्ष तिकडेच होत.
नाही, मी तर लेन्स मधनं बघितलं की तुझं डोळ्याचं कुठं आहेस तू, लक्ष देईना झालं तू.
<laughs> याला पाणी द्यायला लागले मी पी मा. हो.
पोरगा असं पेडा लागलाय.
हा.
चला जातो, नवीन व्हिडिओ सोबत आपण परत एकदा भेटूयात. Thank you so much.